या कारखान्या आत्तापर्यंत सहकाराला दिशा दिली आणि या कारखान्याचा एक काळ असा होता या कारखान्या कारखान्याचा दर जाहीर झाल्याशिवाय बोनस जाहीर झाल्याशिवाय इतर कारखान्यात जाहीर करत नव्हते अतिशय चांगलाच झालेला कारखाना होता या कारखान्याने सहकाराला साखर उद्योगाला दिशा दिली आत्ताचा आडूसुमान झाला या कारखान्याची आता निवडणूक जी लागली पाहिजे होती ती पाच वर्ष उरी लागलं पाहिजे होती पंचवीस एप्रिल पंधराला कारखान्याचं मतदान झालं आता पंचवीस एप्रिल पंचवीस साल दहा वर्ष जरा इलेक्शन अजून झाले म्हणजे दहा वर्ष होत आहेत ह्या बॉडीला पाच वर्षापूर्वी बॉडी मुदत संपली हे मुदत संपल्यानंतर गेली पाच वर्ष ते हस्ते त्यांनी कोर्टमॅटेचं चालू झालं होतं त्यामुळं कारण असं होतं एकदा तुम्हाला माहिती आहे सहकारामध्ये कारखान्याची पोटनियम आणि सहकारी कायदा यानुसार मतदार याद्या केल्या गेल्या पाहिजे ते जाणून केल्या गेल्या नाहीत त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होतो आहे आणि त्या याद्या केल्या नाही बरोबर म्हणून आम्ही उच्च न्यायालयात त्या फक्त पिटिशन दाखल केलं पाच वर्ष झालं या बॉडीला अजून उदं संपली त्यातलं एक वर्ष एक दीड वर्ष कोविडमुळे इलेक्शन झालं नाही परंतु सातत्याने ना मी याचिका के दाखल केली त्यांनी चुकीची यादी दाखल करायची पुन्हा कोर्टात म्हणायचा आम्ही ती यादी माग घेतो आणि परत महिन्यात तिचे तशी दुसऱ्या प्रकारे चुकीची यादी दाखल करायची यादी ज्यांच्यापुढे तयार होते ते आर जे डी साखर पुण्याच्या रिजनल जॉईंट डायरेक्टर आहेत तक्रार करायची म्हणली तर साखर आईपर्यंत न जाता हायकोर्टातच पिटिशन करायला लागतं पण गेले पाच वर्षी सातत्याने पिटिशन चाललेले आहे कारखान्याने तीन वेळा यादी चुकीची म्हणून यादी मागे घेतली हे जे रेकॉर्ड बघायला आपल्याला आहे आणि परवाभाग सागर आयुक्त याती जो एक तो, आ, या तो निकाल झाला उच्च न्यायालयामध्ये तो निकाल तो झाला तो निकाल काही समाधानकारक झाला नाही तो निकाल काही गुणवत्तापूर्ण नाही आहे आणि संविधानाने आम्हाला आप आपल्याला सर्वांना एक अधिकार दिला आहे कुठं अन्याय झाला तर न्यायालयामध्ये दाद मागायची आपल्याला तरतूद आहे त्यासाठी उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो सर्वोच्च न्यायालयामध्ये आत्ता आमचं ब्रिटिशनं ऐकून घेतलं याची एक ऐकून घेतली पुढच्या आठवड्यात परत त्यांनी अधिक काय तुमच्याकडे कागदपत्र असतील तर तुम्ही दाखल करा पुढच्या आठवड्यात त्यांनी तारीख ठेवली एक असा प्राकात आहे की कुठलीही निवडणूक चालू असताना न्यायालयात कुठली प्रक्रिया चालू असताना त्या बाबतीत कुठेही इलेक्शन जाहीर नाही केलं पाहिजे आता उद्या आमचे लोक म्हणतात की त्या स्टे नाही आहे परंतु ज्या कारखान्याच्या संचालक मंडळ पाच वर्ष पुरी झाली म्हणजे इलेक्शन लागेल पाच वर्ष जादा होऊन गेले अजून आठ दहा दिवसां काय फरक पडणार होता ह्यांनी चुकीची यादी केलेली आहे हे इतकं चुकीचं आहेत ह्यांना जे सभासद कळवायला म्हणतात तो अतिशय चुकीचं आहे माझ्या आरोप या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांवर सर्व बाबतीत हस्तक्षेप करतात काय आक्षेप नेमका अजित पवारांच्या माध्यमातून केला जातो हे जे यादी चुकीच्या जाहीर होत आहेत त्यामध्ये कुठली यादी दिली तरी त्या मॅडम ज्या आहेत आर डी मॅडम त्यांच्यावर तक्रार केलेली आहे जी यादी त्या परिस्थिती करतात कारखान्याची यादी जाहीर होत असताना त्या दोन निकष आहेत की कारखान्याच्या ऊस उत्पादकाने ऊस घातला पाहिजे तो थकबकीदार नसला पाहिजे त्यामध्ये सत्तारूढ आणि विरोधक दोन्हीची लोक कमी होणार आहेत फक्त मताचा अधिकार कमी होणार आहेत का, का जात नाही मी त्यांनाही वेळोवेळी सांगितलं की कारखान्याचं जे संचालक मंडळ आहे ते रीतसर ऊस घालणारं पाहिजे आत्तासंचा मुळे कित्येक स्वतः उत्सव बाहेर घातले कारखान्यात आता जेव्हा हायकोर्टावर याचिका चालू होती तो कारखान्याचे वकील म्हणतात की ऊस नाही घासला तरी अधिकार द्या मग कारखान्याचे हिरून गाळायचे हेरून गाळून साखर तयार करायची कारखाना ऊस नाही तर कारखान्याचं काय होईल कोणा थकवायचं असलं तर मताधिकार म्हणतात अशा पद्धतीने कारखान्यात चालतो का सहकारी अलीकडे तुम्ही पाहिले की सहकारी आणि खाजगी जवळजवळ सारखे झालेले म्हणजे सहकार संपायच्या मार्गावर आहे तर मग असं असताना जर चांगली सभासद नसते ऊस न घालणारे तर ते कारखा त्या सहकारी कारखान्याचं भवितव्य राहणार नाही आणि जे सभास ऊस घालत नाहीत ज्या कारखान्यामध्ये अशी सभास आहेत की जे गेले पंधरा वीस वर्ष कारखान्याला ऊस पण घालत नाहीत ते सहभागीदार आहेत आणि इलेक्शन आलं की का त्यांना काय ते आम्हीच दाखवायचं आणि निवडणुका जिंकण्याचा साधा सुद्धा फॉर्म्युला सहकारामध्ये रोडलेला नाही आम्हाला सगळं राजकीय पक्ष कुणी आफत नाही अशा उद्धव सहकार ताब्यात घ्यायचा आणि खासगी कारखाने वाढवायचे हे सध्या षडयंत्र चाललेले त्याला आम्ही विरोध करतोय